आज आपण मस्त असा कोथिंबीर रोल तयार करणार आहोत, कारण आता कोथिंबीर हिवाळा आहे आणि कोथिंबीर मस्त असे स्वस्त असतात आणि खूप छान असे मिळतात. तर सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मस्त मसालेदार कोथिंबीर रोल कसे तयार करायचे हे दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. इथे मी सुरुवातीला मसाला तयार करून दाखवते. तर एक जाडबुडाची कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापेपर्यंत मी दाखवते तुम्हाला काय काय साहित्य लागतात. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, 1 वाटी अंदाजाने, कमी जास्त तुम्ही टाकू शकता. खसखस घेतली आहे थोडीशी छोट्या वाटीने, तीसुद्धा भाजून घेतली आहे. आणि अर्धा खोबऱ्याचा डोल चांगला किसून घेतला आणि मस्त असं भाजून घेतला, त्याला सुकंच भाजायचं आहे असं. आणि आता तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. आणि जिरं मोहरी झाल्यानंतर लगेचच मी कढीपत्ता, हिरवी मिरची आणि इथे 2 मोठे मोठे बारीक चिरून घेतले कांदे, ते टाकले होते. आणि कांदे झाल्यानंतर सोप घालून घेतली. तर व्हिडिओ थोडा पॉज झाला होता म्हणून. आणि आता कांदे झाल्यानंतर मी इथे एक वाटी मोठ्या वाटीने मटरचे दाणे घालून घेतलेले आहे आणि ते छान असे शिजू द्यायचे आहे वाफ काढून. आणि मटरचे दाणे झाल्यानंतर इथे आलं लसूण जिरा आणि धन्याची पेस्ट घातलेली आहे, ते सुद्धा असं होऊ द्यायचं आहे 2 मिनिट, त्याचा कच्चेपणा दूर होतपर्यंत. आणि त्यालासुद्धा वाफ काढून घेतली एक. आणि आता आपल्याला इथे चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडंसं तिखट, हळद आणि मीठ घालायचं आहे, कारण मिरची थोडीशी टाकली होती म्हणून अंदाजाने आपल्या आवश्यकतेनुसार, आपल्या अंदाजानुसार इथे तिखट, मीठ आणि हळद घालायची आहे, जास्त मसाले नाही वापरायचे. तर आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेतली मी, छान अशी 3-4 जुड्या आणल्या होत्या आणि मस्त असे धुवून त्याला चांगलं निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. आणि 3 ते 4 तास असं कापडावर सुकत ठेवलं, म्हणजे पूर्ण पाणी जे आहे त्याचं निथळून घेतलं आणि नंतरच बारीक चिरून घेतलं. आणि बघा आता याच्यामध्ये सगळं साहित्य मी टाकून घेते, जेवढे भाजलेलं साहित्य होतं ते सगळं इथे मिक्स करून घेत आहे. आणि मग याला चांगला मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण याला शिजवायचं नाही आपल्याला अजिबात, कोथिंबीरला अजिबात शिजवायचं नाही आहे. तर हे सगळं संपूर्ण साहित्य टाकून घेतल्यानंतर फक्त हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे चवीला थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे, तुम्ही किशमिश टाकू शकता, काजू टाकू शकता, थोडंसं इथे गाजरसुद्धा टाकू शकता, तुम्ही आपल्या आवडीनुसार कोणतंही साहित्य याच्यामध्ये वापरू शकता. पण मी इथे मोजकंच साहित्य वापरलेलं आहे, कारण आपल्याला कोथिंबीरची चव हवी आहे, कारण आपल्याला कोथिंबीर रोल बनवायचे आहे म्हणून. तर भाजी झालेली आहे, गॅस बंद करून दिला आहे. आता इथे मैदा चाळून घेतला मी आणि त्याच्यामध्ये ओवा आणि मीठ टाकून घेतलं. आणि इथे 2 पळी कडकडीत तेलाचा चांगला मोहन देत आहे. मैदा मी इथे 1 पाव घेतलेला आहे, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर चांगला मोहन दिल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून घट्टसर असा डो तयार करून घ्यायचा. खूप जास्त असा नरम डो तयार करायचा नाही, कडकच करायचा. आता त्याला चांगलं मळून घेते, तोपर्यंत आपला इकडे मसालासुद्धा थंड होत आहे.
तर एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला असं लाटून घ्यायचं आहे. चांगलं असं छोटीशी अशी चपातीसारखं करून घ्यायचं आहे. बघा असं अशा प्रकारे. आणि मसाला इथे भरून घ्यायचा आहे. तर 2 चमचे मसाला मी घालून घेते, तुम्ही कमी जास्त टाकू शकता, आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या असे रोल तयार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे आणि असं रोल रोल करत असं राऊंड करत आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर शेवटी याला असं कढईला याच्या साधं पाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिपकलं पाहिजे म्हणून साधंच पाणी लावायचं आहे. आणि हे चिपकते सुद्धा लवकरच. बघा रोल खुलले आहे तरी पण मी पुन्हा असं दुमडून घेत आहे आणि याला असं चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे आरामात ते चिपकते. आणि याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे हाताने, म्हणजे आपला मसाला कुठेही बाहेर निघाला नाही पाहिजे, म्हणून दोन्ही बाजूने असं हाताने प्रेस करून घ्यायचा आणि रोल करून घ्यायचा. आणि सगळेच अशा प्रकारे रोल मी तयार करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे चांगले छान दिसायलाही छान दिसतात, किंवा मग तुम्ही याच्या वड्यासुद्धा तयार करू शकता. तर अशा प्रकारे बाकीचे सुद्धा मी रोल तयार करून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे. आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर थोडंसं जेव्हा आपण हे रोल तळतो त्यावेळेस थोडंसं हाताने पुन्हा असं याला गोल गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे प्रेस करून घ्यायचा आणि नंतरच चांगले खमंग असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आलटून पालटून कमी गॅसवर, मंद गॅसवर थोडंसं तळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे ही मैद्याची पाती आहे ती चांगली खमंग तळल्या जाईल. तर अशा प्रकारे मस्त असे रोल तयार झालेले आहे आपले कोथिंबीर रोल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि